श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील पाणी टंचाई निवारणासाठी 3 टँकरच्या 9 खेपा मंजूर असूनही खेपा होत नाहीयेत आणि टँकरमध्ये डिझेल घोटाळा झाला असून संबंधितांवर चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्यांनी श्रीगोंदा या ठिकाणी पंचायत समितीसमोर उपोषण केलं. टँकर चालकांना दिवसभराच्या सर्व खेपा करण्याचा आदेश देण्यात आलाय. तर टंचाई काळामध्ये कामात दुर्लक्ष केल्याबद्दल ग्रामसेवकांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस गटविकास अधिकारी प्रशांत काळे यांनी दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. आढळगाव गावठाण आणि वाड्या वस्त्यांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी 3 टँकर मंजूर करण्यात आले. त्यांच्या 9 खेपांमधून 1,14,000 लिटर पाणी पुरवठा होणं अपेक्षित आहे. मंजुरीप्रमाणे खेपा होत नाहीत. त्याचबरोबर खेपांमधून डिझेलचा घोटाळा झाला असल्यामुळं चौकशी करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य अशोक शिंदे, बंटी उबाळे, अंजली चव्हाण, वैशाली जमदाडे, अश्विनी गव्हाणे, हेमलता सोनवणे या सदस्यांनी उपोषण केलं.
पाणी टंचाई इतकी भीषण झालेली आहे. 9 टँकर मंजूर आहेत आणि तसे 6च येतात, 3-3 खेपा टाकतात आणि गावात इतकी पाणी टंचाई भीषण आहे ना, महिलांना असं दुसरीकडे पाण्याला जावं लागतंय. बरं बोर आणि हापसे पण बंद पडलेत, कुठं जायचं पाण्याला? महिलांनी, गावठाणातल्या महिलांनी कुठं जायचं? वाडी वस्तीवर तरी बोर वगैरे चालू असतात, पण गावातल्या महिलांनी कुठं जायचं? त्यात आता यात्रा तोंडावर आलेली आहे, कसं करायचं? पाहुणे रावळे कसे काय करायचे? लहान मुलांची सुद्धा इतकी गैरसोय होती पाण्यामुळं. सगळ्यांनाच जारचं पाणी विकत घेणं परवडत नाही ना. शेतकऱ्यांनी काय करायचं? सगळा दुष्काळ पडलाय, पाणी पैसे कुठून आणायचे एवढ्या चारला? 40-40 20-20 रुपये कुठून आणायचे? रोजच एवढे पैसे देणार नाहीत ना ते. मग काय करायचं? त्याच्यासाठी ह्या टँकरची चौकशी व्हावी असं आम्हाला सगळ्या महिलांच्या वतीने वाटतंय. आणि टँकर चालक पण इतके आरीरावीचे उत्तरं देतात, अजिबात समजून घेत नाहीत महिलांना. जिथं पाणी टाकायचं तिथंच टाकतात. काय करायचं महिलांनी तरी? सरपंच पण विश्वासात घेत नाहीत आणि सरपंच पण आरेरावी करतायत. ते जिथं सांगतात तिथेच मनमानीप्रमाणे त्यांनी पाणी टाकायचं. मग हे फळबागांना पाणी देतायत का कुणाच्या विहिरीत नेऊन टाकतात वैयक्तिक, का तिकडं प्यायला पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं हे टँकरचं हे, तर हे फळबागांना तर टाकत नाहीत असा आमचा संशय आहे दाट. सरपंच महिला आहे, पण पती सरपंच पतीचाच जास्त रुबाब आहे ना. सरपंच महिला तर कुठे पुढे येत नाहीत. मग शासनाने दिलंय ना 50% आरक्षण, महिलांना सक्षमीकरणासाठीच दिलंय ना. मग महिलांना असं बाजूला टाकून आधी ह्यांचीच आरेरावी का?
अंबादास चव्हाण, शरद जमदाडे, भाजपाचे रमेश गिरमकर, देवराव वाकडे, धनंजय सोनवणे, दादा गव्हाणे, जिजाराम डोके, उपसरपंच बापूराव जाधव, सुभाष शिंदे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. गटविकास अधिकारी प्रशांत काळे यांनी टंचाई काळामध्ये कर्तव्यात कसूर केल्याबद्दल ग्रामसेवकांना तत्काळ नोटीस बजावली आहे आणि मंजुरीप्रमाणे खेपा झाल्या नाही तर टँकर बंद करण्याचा इशाराही देण्यात आलाय. गटविकास अधिकारी प्रशांत काळे यांनी नोटीस काढल्याची प्रत दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.